Shree swami samarth. आज आपण पाहणार आहेत शाकंबरी नवरात्री दोन हजार पंचवीस, सात ते तेरा जानेवारी रंगणार शाकंबरी नवरात्री उत्सव. शाकंबरी नवरात्री दोन हजार पंचवीस पौष शुक्ल अष्टमी ते पौर्णिमा शाकंभरी देवीच्या नवरात्रोत्सव साजरा केला जातो, पण कसा त्याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. वर्षभरात एकूण तीन नवरात्री येतात. पहिली चैत्र नवरात्री, दुसरी शारदीय नवरात्री आणि तिसरी शाकंबरी नवरात्री. चैत्र नवरात्री गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत असते. शारदीय नवरात्री अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून अश्विन शुद्ध नवमीपर्यंत असते, तर शाकंबरी नवरात्री पौष शुद्ध सप्तमी ते पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत असते. चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र नवरात्र उत्साहात साजरी केली जाते, परंतु शाकंबरी नवरात्रीबद्दल अनेकांना पुरेशी माहिती नसते. काय आहे या नवरात्रीचे वैशिष्ट्य आणि ती कशी साजरी करतात याची सविस्तर माहिती पाहूया. सु सुरुवात देवीच्या आवडत्या वारी अर्थात मंगळवारी होत असल्याने या उत्सवाला महत्त्व अधिक वाढले आहे. पौष शुद्ध सप्तमीच्या दिवशी शाकंबरी देवीची नवरात्री सुरू होते. ह्याचे सारे पूजाविधी हे अश्विनातील देवी नवरात्रीसारखेच आहेत. अनेक देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुटुंबांची शाकंभरी देवी ही कुलदेवता आहे. हिचे दुसरे नाव बनशंकरी असे आहे. या बनशंकरीचे विजापुरातील बदामी येथे मंदिर आहे. या काळात तेथे फार मोठा रथोस रथोत्सव असतो. वर्षभर दर शुक्रवारी तिची पालखी काढली जाते. शाकंबरी नवरात्रीतील कथा. देवी भागवतामध्ये देवीच्या उत्पत्तीची कथा आहे. त्यानुसार एकदा आपल्या देशात अवर्षणामुळे लोक अन्नपाणी नसल्यामुळे तडफडून प्राण सोडू लागले. त्यांच्या या दीन स्थितीने देवीला त्यांची दया आली. त्यावेळी तिने आपल्या शरीरातून अनेक तऱ्हेच्या भाज्या, पालेभाज्या निर्माण केल्या. त्या या मरण्या मरणासन्न जनांना प्रेमाने खाऊ घालून देवीने त्याचे प्राण वाचवले, म्हणून तिला शाकंबरी हे नाव प्राप्त आहे. अशी क्षुधा शांती करणारी देवी म्हणून तिची प्रार्थना करूया. शाकंबरी देवीचे नैवेद्य. ज्यांची ही कुलदेवता आहे ती मंडळी पौष शुक्ल सप्तमीपासून पौर्णिमेपर्यंत या देवीची नवरात्रोत्सव भक्तिपूर्वक साजरा करतात. पौष पौर्णिमेला देवीला साठ भाज्या आणि साठी कोशिंबिरीचे नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे, म्हणून या पौर्णिमेला शाकंबरी पौर्णिमा म्हटले जाते. अलीकडच्या काळात आरोग्याबद्दल समाज सजग झाल्या झाला आहे. आहाराचे संतुलन आणि वजनावर नियंत्रण ठेवण्यासाठी आहार तज्ज्ञ देखील फळे, भाज्या, कोशिंबीर, फळांचे रस घेण्याचे सल्ला देतात.
आणि लोक ते ऐकतातही. शाकंभरी नवरात्रीनिमित्त असा एक संकल्प करूया. शाकंबरी नवरात्रीनिमित्त मुद्दाम नऊ दिवस विविध भाज्या मुद्दाम आहारात समाविष्ट कराव्यात, तसेच इतरांनाही रसरूपा रूपात द्याव्यात. ही एवढी सोपी गोष्ट व्रत म्हणून कोणालाही करता येणे सहज शक्य आहे. आरोग्याच्या दृष्टीनेही हे व्रत हितकारक आहे. चला तर जय माता दी म्हणत शाकंबरी देवीचे उत्सव साजरा करूया आणि आरोग्याचे संवर्धन करूया. Shree swami samarth.